हे बघा, बऱ्याच वेळा आपल्याला पचन संस्थेचे प्रॉब्लेम होतात बघा. काही खाल्ल्यानंतर काय होतं? ब्लोटिंग होतं किंवा कॉन्स्टिपेशन होतं, पोट साफ होत नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत, आता तर नवीन एक प्रकार निघाला आहे, फूड पॉयझनिंग सुद्धा होतं. ओके, पहिलं अगोदर होत नव्हतं बऱ्याच काळापूर्वी, ज्यावेळेस आपलं नेटिव्ह फूड आपण खात होतो, म्हणजे इथे उगणारं. आता आपण बाहेरचं अन्न खायला लागलो, त्याच्यामुळे हे सगळं व्हायला लागलंय. नॉनव्हेज वगैरे बऱ्याचशा काही काही गोष्टी खातो आपण. हां, ओके. हे सगळे जे प्रॉब्लेम होतात, हे का होतात हे जर आपण जाणून घेतलं तर आपल्याला ते टाळता येतील, बरोबर? ओके. आता प्रॉब्लेम कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? सांगतो. प्रॉब्लेम आहे आपल्या खाण्यात, जेवणात. सगळं जेवणातूनच जातं, आपल्या खाण्यातून. आपण खातो कशासाठी? शरीरासाठी, शरीर बनवण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी किंवा स्ट्रॉंग राहण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी. पण ते जे खाणं आहे, ज्या पर्पजसाठी आपण खातो ते सोडून काय होतं, तेच प्रॉब्लेम करतं आपल्या पोटामध्ये, बरोबर ना? जे खाल्लंय तेच प्रॉब्लेम करतं, फूड पॉयझनिंग सुद्धा होतं त्याच्यामुळे. ओके, अपचन तर होतच होतं. आता हा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर काय केलं पाहिजे? आपल्या जिभेला जे आवडतं ते न खाता आपल्या शरीराला जे पाहिजे ते खाल्लं पाहिजे. ओके, जिभेला आवडतं म्हणून आपण खात जातो, पण आपल्या पचन संस्थेचं काय? आपला जो आहे इंटेस्टाईन किंवा आपण त्याला बोलतो आतडं, ओके, जे पचवतं, जे रस खेचून घेतं त्याच्यातून, जो महत्त्वाचा आहे, जो गरजेचा आहे त्या अन्नातून, त्याचं काय? ओके, तर त्याचं उत्तर आहे फायबर. फायबर आपण आपल्या प्रत्येक जेवणात असलंच पाहिजे. Okay, fibre. आता फायबरचे फायदे काय आहेत बघा. पहिला फायदा आहे फायबरचा. फायबर काय करतं? एकदम आपले जे अन्नपचन होतं ना, ते एकदम इझी करतं तो मार्ग. ओके, मुवमेंट इझी होते. ओके, बॉवेलची मुवमेंट इझी करतं. म्हणजे काय करतं? आपले ट्रॅफिक हवालदार कसे ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात, तसंच करतात, ट्रॅफिक मॅनेज करतात. ओके, जाऊ द्या लवकर, म्हणजे कंजेशन होत नाही, अडकू देत नाही काही आपल्या पचन संस्थेमध्ये. ओके, ते सरळ जाऊ देत. मग त्याच्यासाठी फायबर भरपूर महत्त्वाचा आहे. आता दुसरा फायदा काय आहे फायबरचा? दुसरा फायदा आहे की ते आपल्या गटची हेल्थला हेल्प करतं. आता बऱ्याचशा ॲड येतात बघा टीव्हीवर याकुल्टची, it improves your gut health, gut bacteria. आता ह्या ज्या बॅक्टेरिया आहेत, ह्या बॅक्टेरिया ज्या गटमध्ये आहेत, त्या ज्या गुड बॅक्टेरिया आहेत, गुड बॅक्टेरिया बोलतात त्याला, त्या बॅक्टेरिया आपल्या गटमध्ये असतात. त्या कशावर पालनपोषण होतं त्यांचं? तर फायबरवर. फायबर हे त्यांचं आवडतं अन्न आहे. ओके, फायबर जर त्यांना मिळालं तर त्या स्ट्रॉंग राहतील आणि आपली गट हेल्थसुद्धा चांगली राहील. त्याच्यामुळे आपल्याला काही खायची गरज नाही किंवा वरतून काही घ्यायची गरज नाही. ऑलरेडी निसर्गाने आपल्या पोटात गटच्या चांगल्या बॅक्टेरिया ठेवलेल्या आहेत, त्यांना फक्त खाऊ घालायची गरज आहे आणि त्याच्यासाठी फायबर त्यांना पाहिजे. ओके, आता तिसरा फायदा काय माहिती आहे तुम्हाला? तिसरा फायदा आहे ते आपलं ब्लड शुगर मेंटेन करतं. कसं? आपलं जे कनाल आहे, ओके, आपल्या पचन संस्था जी आहे, ओके, त्याच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतींना ते असं साईडला फायबर असतं, प्रोटेक्ट करतं. ते अगोदर ट्रॅफिक हवालदाराचं काम करतच, आपण बघितलं बरोबर. आता ते ज्यावेळेस ते शोषून घेतं, अन्न रस शोषून घेतं, त्यावेळेस ते ठरवतं नेमकं शोषून काय घ्यायचं, तर ते शुगर अव्हॉइड करतं. बघा, जर प्रॉपर आपण फायबर खाल्लेलं असेल तर शुगर ते जास्त खेचत नाही, कमी प्रमाणात खेचतं आणि शुगर तशीच निघून जाते बाहेर. चांगलं आहे ना आपल्याला, आपली शुगर लेवल मेंटेन होते त्याच्यामुळे. पुढचा फायदा काय माहिती आहे त्याच्या? तर ते आपलं वेट मॅनेजमेंटला मदत करतं. आपलं जे वजन आहे ते मॅनेजमेंट करण्यासाठी. कसं? कारण ज्यावेळेस आपण फायबर, जास्त फायबर, हाय फायबरचं फूड खाऊ त्यावेळेस आपल्याला असं पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे आपण जास्त खात नाही, ओव्हर इटिंग होत नाही, त्यामुळे वेट मॅनेजमेंट होतं. त्याच्यानंतर महत्त्वाचा फायदा काय माहिती? ते आपलं कोलेस्ट्रॉल लेवलसुद्धा मेंटेन करतं, कमी ठेवतं. कसं माहिती आहे? जर कोलेस्ट्रॉल असेल तर बाहेर जाताना, आपल्या शरीराच्या बाहेर जाताना वेस्ट ते त्याच्याबरोबर कोलेस्ट्रॉल पण घेऊन जातं. ओके, हे आपल्या शरीराला चांगलं नाहीये. बघा निसर्गाने कशी व्यवस्था केली आहे, जे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही ते सुद्धा बाहेर घेऊन जात आहे. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का? आपण ओव्हर करतो प्रत्येक गोष्टी आणि ज्या निसर्गासाठी किंवा ज्या बॉडीसाठी चांगल्या आहेत त्या आपण खात नाही. त्याच्यानंतर अजून एक फायदा आहे त्याचा. आणखी एक फायदा काय, आपलं जे ट्रॅक आहे किंवा जे पचन संस्थेचे जे पूर्ण भिंती आहेत, कडेच्या भिंती बोलतो आपण त्याला. जसं तोंडाला अल्सर होतो बघा, तुम्हाला पांढरं पडतं, पांढरा चट्टा, तसं आतून कधी कधी अल्सर होतात आणि काळानुसार त्याचं काय होतं माहिती आहे का, पुढे जसा जसा काळ लोटला जाईल तसं तसं त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होतं. त्याच्यामुळं कोलोरेक्टल कॅन्सर बोलतात त्याला, तो कॅन्सर सुद्धा अवॉइड होतं त्याच्यामुळे, कारण त्याची हेल्थ स्ट्रॉंग राहते ना. जर स्ट्रॉंग असेल तर काय होणार आहे, आजारच होणार नाही. तुमच्या भिंती एकदम स्ट्रॉंग राहतील, कारण त्यांना काय भेटतंय, बॅक्टेरियाजला खायला भेटतंय, भिंती आणि मुवमेंट प्रॉपर होते, अडकत नाहीये काही. ओके, वेस्टेज जे आहे शरीरातलं. तर लक्षात घ्या, आता तुम्ही विचारणार हे सगळे फायदे आहेत याचे, तर हे फायबर आहेत कशा, बरोबर, कशा कशात आहे फायबर? पहिली गोष्ट आहे फळांमध्ये फायबर आहे, जे निसर्गाने आपल्याला दिलेत खाण्यासाठी. आता प्रॉब्लेम असा आहे की आपण त्यात सुद्धा प्रॉब्लेम करतो. काय करतो, फळाचं ज्यूस करून खातो. ज्यूस करून खाऊ नका. ज्यूसमध्ये प्रॉपर ज्यूस नसतं, एक तर फ्लेवर्ड बरेचसे ज्यूस आले, दुसरं म्हणजे त्यात साखर टाकली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं विष सुद्धा टाकलं जातं, अँटीबायोटिक्स. का? ते टिकलं पाहिजे ना, नाहीतर 2 दिवसात जर आपण नॅचरल ज्यूस करून ठेवलं तर 2 दिवस टिकतं का बघा, नाही टिकत. त्याच्यासाठी ते अँटीबायोटिक्स टाकतात, ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये. हां, मग काय करायचं, जोपर्यंत हे आपले दात शाबूत आहेत ना निसर्गाने दिलेले, तोपर्यंत सगळी फळं चावून खा.
चावणं महत्त्वाचं आहे. आता चावल्याचे बरेचसे फायदे आहेत. पहिले तर फायबर जातं, कारण जर पूर्णच्या पूर्ण फळ खाल्लं तर त्याच्याबरोबर फायबर जातं आपल्या पोटामध्ये. दुसरा फायदा, आपल्या दातांची हेल्थ चांगली राहते बघा. आपल्या ज्या मसुडे बोलतात ना, गम्स, दात आणि गम्स, हिरड्या यांची हेल्थ चांगली राहते. त्याच्यासाठी मग आपल्या टूथपेस्टमध्ये नमक टाकायची गरज पडत नाही जर फळं चावून खाल्ली तर. आता फळांनंतर दुसरं कशात आहे फायबर? व्हेजिटेबल्समध्ये. सगळ्यात महत्त्वाचा एक रूल आहे बघा, 70% भाजी खायची आणि 30% भाकरी खायची. भाजी 70%, भाकरी 30%. हा रूल थोडासा लक्षात घ्या. का 70%? व्हेजिटेबलमध्ये जास्त फायबर असतं, जास्त व्हिटॅमिन्स असतात, शरीराला लागणारे मिनरल्स असतात, भरपूर काय काय असतं. हे महत्त्वाचं आहे. हे काय देतं आपल्याला? भाकरी एनर्जी देते. आजच्या जमान्यामध्ये आपल्याला जास्त एनर्जीची गरज नाहीये. आपल्याकडे वातावरण पण थंड नाही, बरोबर? फॉरेनला भरपूर वातावरण थंड आहे म्हणून ते भरपूर खातात, जास्त कॅलरी रिच फूड खातात, ज्याच्यात जास्त कॅलरीज. आपल्याला ह्या कॅलरीची जास्त गरज नाहीये. एक चपाती खाल्ली तरी भरपूर होते बघा, एक किंवा दोन मॅक्सिमम. जसं तुमचं कामाची लेवल असेल, जसं तुम्ही जमा खर्चाचा खेळ आहे, मी बोललो होतो ना अगोदर, जसं तुमचा खर्च असेल तसं खा हे, पण हे 70% खा जेवणामध्ये. हा रूल लक्षात घ्या. व्हेजिटेबल्स जास्तीत जास्त आपल्या शरीरात जाऊ द्या, म्हणजे आपली गटची हेल्थ चांगली राहील. आणि ती जर हेल्थ चांगली राहील पूर्ण आजार सुद्धा होत नाही, लक्षात घ्या. ही हेल्थ सगळ्यात महत्वाची आहे. जर तुम्ही कुठल्या आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेले ना, पहिलं काय देता येतं तुम्हाला माहिती आहे? ते देतात तुम्हाला गट साफ, पोट साफ होण्याचं औषध देतात. एरंडेल तेल बोलतात त्याला, कॅस्टर ऑइल. कॅस्टर ऑइलने काय पूर्ण पोट साफ होऊन जातं, जे जंतू जे कामाचे नाही ते सुद्धा निघून जातात. पाणी जरी पिलं तरी बाहेर पडतंय कोलेस्ट्रॉल यांनी, कॅस्टर ऑइलने. ठीक आहे, आपण नंतर बघू ते कसं आहे ते. <clears throat> आता आणखी एक महत्वाचा एक प्रॉब्लेम झालाय बघा, जे नॉनव्हेज खाणारे आहेत ना, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी हे भरपूर महत्वाचं आहे. आता ज्यावेळेस आपण नॉनव्हेज खातो त्यावेळेस फक्त आपण शरीराचाच विचार करतो किंवा जिभेचा विचार करतो, पण पोटाचं काय, गटच्या हेल्थचं काय? कारण फायबर काय करतं, ते अन्न पचवायला मदत करतं आपल्याला, पचवतं अन्न थोडक्यात फायबर. मग ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज खाणार, जेवढं नॉनव्हेज खाणार, ओके, समजा 100 ग्रॅम जर नॉनव्हेज खाल्लं तर 100 ग्रॅम काकडी, गाजर, बीट या गोष्टी खा. मुळा पण खा, आजकाल मुळा तर खातच नाहीये कोणी, ओके. त्यामुळे लक्षात घ्या, जेवढं नॉनव्हेज खाणार तेवढं हे काकडी, गाजर वगैरे खा. त्यामुळे काय होईल, फायबर तुमच्या पोटात जाईल आणि ते जे अन्न आहे नॉनव्हेज, जे पचायला जड आहे, 72 तास लागतात माहिती आहे ना, तर ते इझिली पचायचं काम करतं शरीर. इझिली नाही पण त्याला मदत होते, लक्षात घ्या. आपण काय करतो माहिती आहे का, नॉनव्हेज आणि चपाती. नॉनव्हेज पचायला जड, चपाती पचायला जड. अरे काय जीव घेणार आहे त्या आतड्यांचा? <laughs> ते आपले जे आहेत पचन संस्था, त्या पचन संस्थेचा जीव घेणार आहे का तुम्ही? नाही ना, नका घेऊ जीव त्या पचन संस्थेचा. काय खा, त्याच्याबरोबर काकडी खा, गाजर खा, भरपूर प्रमाणात खा. त्याच्यामुळे काय होईल, बॅलन्स राहील डाएटचा. नॉनव्हेज खाल्लंय तुम्ही जड अन्न आणि थोडंसं त्याला पचनाला जे हेल्प करणार आहे ते पण खा, भरपूर महत्त्वाचं आहे. आता तिसरं, कशात असतंय फायबर? होल ग्रेन्समध्ये. म्हणजे काय, जे आपले जे कडधान्य आहेत ते अख्खे, टरफलं काढलेले नाही, पॉलिश केलेले नाही, पॉलिश केलेली डाळ नाही, अख्खे ग्रेन्स खा किंवा नट्स खा, ओके, किंवा बिया खा, सीड्स बोलतात त्याला, त्याच्यामध्ये फायबर असतंय, नॅचरल फायबर. दररोज मूठभर शेंगदाणे किंवा फुटाणे जरी खाल्ले ना तरी बरेचसे आपलं फायबर आपल्या पोटात जात आहे बघा, आणि प्रोटीन पण जात आहे, त्यामध्ये प्रोटीन असतंय दोन्ही याच्यामध्ये. त्याच्यामुळे बघा, सीड्स खा, व्हेजिटेबल्स खा, फ्रूट्स खा. बघा पटतंय का? आपल्या पचन संस्थेची काळजी घ्या, त्याला भरपूर प्रमाणात फायबर द्या. ओके, मी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे सकाळी पोट आपलं इझिली साफ होईल आणि पोट जर साफ असेल तर आजार होत नाहीत. ओके, बघा प्रयत्न करा, प्रत्येक जेवणात फायबर खाण्याचा प्रयत्न कराच, प्रमाण पाहिजेच, ॲटलिस्ट 20-30% आपलं फायबर गेलं पाहिजे प्रत्येक जेवणामध्ये. आणि अशा प्रकारे आपलं काय होईल, गटची हेल्थ चांगली राहील, पोटाची हेल्थ चांगली राहील, ब्लोटिंग होणार नाही, कॉन्स्टिपेशन होणार नाही आणि फ्रेश राहील, दिवसभर आपला आनंदात जाईल. पोट जर खराब असलं ना ते चेहऱ्यावर येतं बघा. <laughs> चेहऱ्यावर येऊ नये म्हणून पोटच साफ ठेवा ना, खुश राहा, आनंदी राहा, जीवनाचा आनंद घ्या. नाहीतर पोट जर खराब झालं तर हे खाता येणार नाही, ते खाता येणार नाही, हे सगळं प्रॉब्लेम होतात बघा. बघा जमतंय का? पोट साफ ठेवा, हेल्दी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.